भारताची महिला कुस्तीपटू vinesh phogat हिला सुरू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमधून बाहेर काढण्यात आलेलं आहे, अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. तिला शंभर ग्राम वजन जास्त भरल्यामुळं या स्पर्धेमधून अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. तिने अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये खेळ खेळत असताना अनेक खेळाडूंना हरवत तिने फायनलमध्ये मजल रेटली होती. भारताला गोल्ड मेडल मिळणार होतं, एका कुस्तीपटू खेळाडूला देखील गोल्ड मेडल मिळणार होतं. ही अतिशय भारतासाठी गौरवशाली बातमी होती. मात्र अचानक असं काय घडलं की भारतासाठी ही दुःखद बातमी बाहेर आलेली आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. भारताच्या महिला कुस्तीपटू vinesh phogat ह्या भारतासाठी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खेळत आहेत. सध्या पॅरिसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस सुरू आहे. vinesh phogat यांनी भारतासाठी खेळत असताना अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्षाचा सामना करत सगळे सामने जिंकून प्रतिस्पर्धी सगळ्या खेळाडूंना हरवून त्यांनी अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळवला होता. दुसऱ्या दिवशी सामना खेळला जाणार होता आणि भारताला गोल्ड मेडल मिळणार होतं. मात्र अंतिम सामना खेळण्यापूर्वीच vinesh phogat यांना या स्पर्धेमधून बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्यांचं शंभर ग्रॅम वजन जास्त भरल्यामुळं या स्पर्धेमधून त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. ही बातमी बाहेर पसरताच भारतामध्ये निषेध व्यक्त केला जात आहे. भारताला सिल्वर मेडल देखील मिळालं होतं, मात्र अंतिम सामन्यामध्ये या खेळाडूला अपात्र ठरवल्यामुळं आता हे सिल्वर मेडलपासून देखील भारताला दूर राहावं लागणार आहे. vinesh phogat ह्या पन्नास के जी वजन गटातून खेळत होत्या. त्यांच्या वजनाबद्दल संतुलन ठेवण्यासाठी त्यांच्या फिटनेस टीमचं हे काम होतं. मात्र त्याच्यावर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत असल्याच्या सोशल मीडियावरती चर्चा आहेत. त्याचबरोबर त्यांनी दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावरती खेळाडूंच्या मागण्यासाठी आंदोलन केलं होतं. त्यावेळेस सरकारने त्यांच्यासोबत गैरवर्तवणूक केली होती. यातूनच हे राजकारण घडलं असावं असा देखील सोशल मीडियावरती चर्चेला वेग आलेला आहे. हे सगळं घडत असताना मात्र भारतासाठी ही अतिशय दुःखाची बातमी आहे, कारण भारताला एका गोल्ड मेडलपासून दूर राहावं लागणार आहे. भारताच्या या खेळाडूचं देखील स्वप्न त्यामुळं अधुरं राहिलं आहे. vinesh phogat यांच्यासोबत घडलेल्या प्रकाराबाबत तुमचं काय मत आहे, आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.